नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण फ्राईड राईस करायचा आहे. आता त्याच्यासाठी काय लागणार आहे की प फडफडीत असलेला एकदम शिळा असला तरी चालेल किंवा ताजा, शक्यतो ताजा घ्यायचा, ताजा फडफडीत असलेला भात. हे बघा, एकदम फडफडीत असा आहे हा भात. आणि लसूण घेतलेला आहे, लसूण दहा पंधरा पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत. कढीपत्ता घेतलेला आहे, भरपूर कोथिंबीर घ्यायची आणि अर्ध किंवा एक लिंबू, तुम्हाला जसं आंबट आवडत असेल तसं, मिरपूड आणि जी भाजी असेल ती गाजर, ढोबळी मिरची, ज्या तुम्हाला भाज्या आवडतात त्या एकदम अशा बारीक चिरून घ्यायच्या आहेत. आता त्याच्यामध्ये काय करणार आहे मी, दोन चमचे तेल ओतलेलं आहे आणि त्याच्यातच बटर, मी अमूल बटर जे आहे ते मिक्स करणार आहे. म्हणजे काय, त्या अमूल बटरची पण चव लागते आणि तेलात फ्राय होतं. कारण अमूल बटरचं काय होतं की लगेच ते उडून जातं, म्हणजे परतून जातं सगळं ते. हे अमूल बटर ह्याच्यात हे एवढं घेतलेलं आहे. आता हे मिक्स होऊ दे चांगलं. आपण ह्याला फोडणी देणार आहे की नाही, ती फोडणी द्यायचीच नाही, फक्त जिरे घालायचे त्याच्यामध्ये आणि लसूण आणि कढीपत्ता. म्हणजे काय होतं, मोहरी वगैरे त्याच्यात घालायची नाही. जो आपण हॉटेलमध्ये खातो की नाही त्यात जिरे भरपूर असतात, मोहरी अजिबात नसते आणि हिंग हळद वगैरे काही नसतं त्याच्यामध्ये. फक्त आपल्याला जिरे, कढीपत्ता आणि लसूण घालायचा आहे आणि भा फोडणीमध्ये थोडीशी भाजी घालायची आणि नंतर झाकण ठेवून परतून घ्यायचं आहे छानपैकी, तसं करून घ्यायचं. आता आता हे वितळलेलं आहे सगळं, त्याच्यामध्ये मी थोडे जिरे घालून घेते. जिरे जरा जास्त घालायचे, हे बघा भरपूर जिरे घातलेले आहेत. आपण अमूल बटर घातले की नाही त्यामुळे थोडंसं ते फसफसतं, पण ते चवीला छान लागतं. त्याचा वास छान येतो जिऱ्याचा, मस्त असा वास येतो छानपैकी. आणि दाताखाली आला ना कुरकुरीत झालेला की आणखीन छान लागतो तो, त्याची चव वेगळी लागते, वास छान येतो त्याचा, सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होतात त्या. हे बघा आता जिरे जिरे काही तडतडणार नाही आहेत मोहरीसारखे, ते आपल्याला अंदाजानेच कळतात, कारण ते गरम होतात साधारण, हे कळतं आपल्याला. हे बघा जिरे हे तडतडलेले आहेत थोडेसे. आता त्याच्यामध्ये मी कढीपत्ता घेते घालून आणि हे लसूण जवळजवळ दहा पंधरा पाकळ्या आहेत, ह्या बारीक मी चिरलेल्या आहेत त्याच्यातनं. तुम्हाला अमूल बटर नसेल आणि नुसतं तेलात केलं तरी चालतंय, चांगलं आहे ते, काय होत नाही त्याला. आता गॅस जरा कमी करायचा, नाहीतर लसूण करपून जाईल. आपल्याला घ्यायचं आता गाजर, भा काय ढोबळी मिरची, तुमच्याकडे जी भाजी असेल ती घ्यायची, फक्त बारीक चिरून घ्यायची चांगली ती. हे का मस्त वास सुटलाय त्याचा. आता गॅस थोडासा कमी करायचा आणि तो वाफवून घ्यायचा. त्याच्यावर मी थोडंसं झाकण घेते, कारण गाजर थोडंसं मऊ झालं पाहिजे ना, म्हणून. आता साधारण एक दोन मिनटं ठेवलेलं आहे मी त्याच्यात. हे बघा छान आता मऊ असा झालेला आहे आणि वासही छान सुटलेला आहे. आता ह्याच्यात मी काय करणार आहे, हा आपला जो भात आपण करून घेतलेला आहे ना, फडफडीत आहे हा पूर्णपणे, आता हा मी त्याच्यात ओतून घेते. गॅस लहानच आहे. आता त्याच्यामध्ये लिंबू, हे लिंबू जे अर्ध पिळलेलं आहे ते ह्याच्यात मी घालून घेते. ह्याच्यात मिर पावडर घालायची, कारण आपण तिखट टाकणार नाही आहे, मिरची टाकणार नाही, म्हणून मिर पावडर ह्याच्यात टाकून घ्यायची. मिर मिक्सरमधनं काढलेला आहे, होतं ते बरोबर. आणि ही कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घालायची. आता हे सगळं आपण हलवून घेऊया. गॅस लहानच आहे, बघा जवळनं दिसतंय छान, केशरी पांढरं हिरवं किती छान दिसतंय बघा भात, आणि वासही छान आलेला आहे त्याला. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेणार आहे, चवीप्रमाणे मीठ घ्या त्याच्यामध्ये टाकून. आता हे सगळं मी हलवून घेते. बघा चांगला फडफडीत पण झाला आहे, रंगही छान आलेला आहे, दिसतात केशरी केशरीमध्येच गाजराचं दिसतं. तुम्ही ढोबळी मिरची घातली तर ढोबळी मिरची पण दिसेल त्याच्यात छान. आपली कोथिंबीर आहेच आहे त्याच्यात, आणि कढीपत्त्याचा वासही येईल आणि लसणाचा वास छान येतोय. थोडासा गॅस मोठा करायचा, मोठा केला की थोडासा गरम होईल ना, परतून निघेल चांगला तो भात. बघा सगळा असा मस्त फडफडीत झालेला आहे भात. आता आता हा झालेला आहे पूर्णपणे. मी आता ह्याच्यात काढून दाखवते तुम्हाला. हे बघा कसं दाणा दाणा सुट्टा झालेला आहे.
हे अशा पद्धतीने आपला फ्राईड राईस तयार झालेला आहे. या खायला. असेच चमचमीत पदार्थ करून खा आणि मस्त राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.